नमस्कार. गेले कित्येक महिन्यापासून हा आम्ही मुद्दा उचलून धरलेला होता. याचा वारंवार पाठपुरावा केला, लेटरबाजी केली, तर कुठंतरी हा पूजा महाअर्चना केल्याच्या नंतर हा चेंबर व्यवस्थित झाला. हा बघू शकता तुम्ही, हा चेंबर व्यवस्थित करणाऱ्याचे कामगाराचे पण धन्यवाद आणि त्या कर्मचाऱ्यांनी इथं ते कामगार पाठवून हा चेंबर दुरुस्ती केला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पण बाकी आता हा विषय राहिला, हा एक चेंबरच आहे. हा गोल राऊंडचा आहे पण हा चौकडीचा आहे. आता हा चेंबरसाठी आम्ही गेलो, साहेब हा चेंबरची व्यवस्था झाली, पण हे चेंबर तर बोलते हे चेंबर आमच्या अंडरमध्ये येत नाही. तिकडे कोपरखैरणे महानगरपालिकेमध्ये गेलो, ते म्हणे आमच्या अंडरमध्ये येत नाही. नंतर तुर्भे वार्ड ऑफिसला गेलो, ते पण म्हणे आमच्या अंडरमध्ये येत नाही. मग आम्ही कंटाळून वैतागून MIDC ऑफिसमध्ये गेलो, त्यांना हे सांगितलं की साहेब हे चेंबर व्यवस्थित केला, पण हे बाजूचा चेंबर महानगरपालिका बोलते आमच्या अंडरमध्ये येत नाही, MIDCच्या अंडरमध्ये येते आणि MIDC बोलते हे आमच्या अंडरमध्ये येत नाही. मग हे नक्की कोणाच्या अंडरमध्ये येते? मग आम्ही करायचे काय कामं? हे बघू शकता याचा प्रवाह होतो. तर त्यांना सांगितलं इथं केमिकलचा सर रात्रीचा मोठ्या प्रमाणात प्रवाह होतो, त्यांना लोकांना श्वास घ्यायला त्रास होतो. तो बोलतो कोण सोडत असेल, आता कोण सोडत असेल त्याची पाहणी आम्ही करायची की ऑफिसरनी करायची? मग त्या ऑफिसर तिथं बसलेत कशाला? मग हे आता जो त्रास होता तो तर चालूच आहे. जो केमिकलचा मोठा त्रास होता लोकांना तो तर आज सर्रासपणे चालूच आहे. हे बघू शकता किती घाण आहे. निश्चय केला नंबर पहिला, हे आपण वारंवार सांगतो लोकांना, मोठमोठे बॅनर लावतो, पूर्ण नवी मुंबईमध्ये बॅनर लावतो, निश्चय केला नंबर पहिला. मोठमोठे सेलिब्रिटी येतात त्यांचं उद्घाटन करण्यासाठी. तर हे आहे का निश्चय केला नंबर पहिला? तर आता त्यांना केबलचं पण आम्ही सांगितलं, आम्हाला तुम्हाला केबलचा पण गटर दाखवतो तो या. हा पण इथे एक गटर आहे, इथे बघू शकता किती प्रकारच्या केबल गेलेल्या आहेत. त्यांना तेच विचारलं आम्ही की साहेब हे कोणाच्या अंडरमध्ये येते, इथं केबल आहे, त्या लोकांना किती वेळा याचा शॉक लागला आहे. तर त्यांचं म्हणणं आहे याच्यामध्ये कोण सोनं टाकेल ते आम्ही बघायचं का? आम्ही त्यांना हाच प्रश्न केला की सर हे तुमच्या अंडरमध्ये येत नाही, मग हे नक्की कोणाच्या अंडरमध्ये? त्या अधिकाऱ्याला आम्ही भेटतो आणि त्यांच्या निदर्शनास आणून देतो ही गोष्ट. पण नाही, त्यांनी मला उडवाउडवीचं उत्तर दिलं आणि एक अर्वाच्य भाषेतनी बोलले की इथं कोण सोनं टाकेल ते तिथं आम्ही लक्ष ठेवायचं का? उद्या कोण याच्यामध्ये सोनं टाकेल मग आम्ही ते बघत राहायचं का? पण याच्यामध्ये बघू शकता गटर तर कोणाच्या अंडरमध्ये, हे केबल तर वेगळी गोष्ट आहे, पण हा गटर पूर्णपणे चेंबर भरलेला आहे. आणि इतर हे बघू शकता हे पूर्ण खुल्या अवस्थेत आहेत. इथून सकाळी शाळेमधले मुलं ये जा करतात, कधी पावसाळ्यात हे पूर्ण भरलेला असतो. तर तुम्हाला आम्ही दाखवू शकतो की हे गटर कसा भरलेला आहे.
तर हा गटर बघू शकता, हा गटर आहे, हे गटर हे बघा पूर्ण भरलेलं आहे. मग हे साफ करायची कोणाची आहे? इलेक्ट्रिशियन येऊन करणार आहे का साफ? हे बघू शकता पूर्ण भरलेलं आहे. मग त्यांना आम्ही साधा प्रश्न, सोपा प्रश्न केला की सर हे कोणाच्या अंडरमध्ये येते, पण त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. अशा ऑफिसरला मी सांगतो, साहेब थोडं इथं येऊन बघा आणि इथं थोडं राऊंड मारून बघा काय अवस्था होते लोकांची. इथं MID असल्यामुळे लोकांची हजारोच्या संख्येने ये जा असते आणि इथं लोकांना श्वास घ्यायला पण त्रास होतो. आता हे उन्हाचे दिवस आहेत म्हणून ठीक आहे, पण पावसाळ्यात जर याच्यामध्ये कोण गेलं, कुठली गाडी गेली, जीवितहानी झाली, त्याला जिम्मेदार कोण राहणार आहे?